सर्वप्रथम U N I न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज नांदेड शहरामध्ये नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सालवे व खासदार अशोकरावजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी आमदार तुषार राठोड, आमदार राजेश पवार, आमदार श्रीजया चव्हाण, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे, ॲडव्होकेट किशोर देशमुख, महानगर अध्यक्ष अमरनाथ राजूरकर हे उपस्थित होते.
आंकड़े होने के बावजूद प्रेस कॉन्फ्रेंस क्यों नहीं लेते मोदी जी, अमित शाह जी? वहाँ क्या प्रॉब्लम है?
मैं मोदी साहब च्या एकंदरीत या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना ही बाब विशदच आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या कारकिर्दीला यश यशस्वीपणे अकरा वर्ष पूर्ण झाली आहे आणि हा कालखंड देशाच्या सर्वांगीण आणि दूरगामी विकासाला गती देणारा निश्चित ठरलेला आहे, याबद्दल जनतेला विश्वास आहे. आणि मोदी साहेबांनी अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एक डेडलाईन सेट केली आहे की देशाला आम्ही दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत म्हणून पूर्णपणे देशाचा पूर्ण विकास करू, ही त्यांची टार्गेट आहे. तर काम त्यांची कार्यशैली आणि अचिव्हमेंट डिपार्टमेंट वाईज सांगितलं ना, असं घडलं नव्हतं कधी, हे मला निश्चित सांगायचं.
रेतीसाठी कसं आहे, ऑलरेडी महसूल मंत्र्यांनी त्याच्यामध्ये पॉलिसी आणलेली आहे, त्याच्यामुळे आता रेती मिळायला सुरुवात आहे.
भारताचा अमृतकाळ अर्थात सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची देशा पूल आणि वंदे भारत रेल्वे यासारख्या प्रकल्पांनी अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये एक फार मोठी झेप या निमित्ताने आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून एक साध्य केली आहे. मुंबईसारख्या शहरात सुद्धा उड्डाणपुलाची संख्या जर पाहिली आपण आणि राज्यात सुद्धा पाहिली तर मोठ्या प्रमाणावर M S I D C असो, पी डब्ल्यू डी असो, या सगळ्या माध्यमातून मोठी कामं राज्यात. आणि सबका प्रयास हा जो मूलमंत्र स्वीकारला, सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्यांनी गेल्या अकरा वर्षामध्ये जी त्यांची कारकीर्द राहिलेली आहे, हा घोषवाक्याला प्रत्यक्षात आणण्यासंदर्भात त्यांनी उचललेली पावलं ही खरी या कामाची यशोगाथा आहे.
अकरा वर्षाची कारकीर्द संकल्प से सिद्धी तक अशीच राहिलेली आहे. माननीय मोदीजींनी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत घडवण्याचा संकल्प केला आणि विकसित भारताच्या प्रवासात देशातील सर्व क्षेत्रे आणि सर्व समाज घटकांचा विकास व्हावा यासाठी त्यांनी अनेक आघाड्यांवर क्रांतिकारी आणि परिवर्तनवादी निर्णय घेतलेले आहेत. अकरा वर्षात विकसित भारताची पायाभरणी झाली. अनेक क्षेत्रात देश आत्मनिर्भर होण्याच्या वाटेवर अग्रेसर झाला.
सगळ्यांनी नाश्ता करून जायचा आहे. पोह्याची व्यवस्था केलेली आहे आणि सगळ्यांना सगळ्यांना सॉफ्ट कॉपी सॉफ्ट कॉपी तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवलेली आहे आणि दोन्ही ब्रेकिंग न्यूजवर, प्रेस क्लबवर पाठवलेली आहे.